सस्ती दारू महंगा तेल, वारे मोदी तेरा खेल, सस्ती दारू महंगा तेल, वारे मोदी तेरा खेल, सस्ती दारू महंगा तेल. सतत दरवाढ करणाऱ्या केंद्र सतत दरवाढ करणाऱ्या केंद्र सरकारचा निषेध असो. वारे मोदी तेरा खेल, सस्ती दारू महंगा तेल, वारे मोदी केंद्र सरकारचा निषेध असो. सतत दरवाढ करणाऱ्या केंद्र सरकार खायला नाही तेल. मोदी सरकार मोदी सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद. की तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी. तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी. तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी.
आपल्याला माहीत आहे की आमचे सन्माननीय प्रांताध्यक्ष आदरणीय नानाभाऊ पटोले यांच्या नेतृत्वात महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस तसंच आमच्या महिला प्रदेश काँग्रेसतर्फे संपूर्ण हे आंदोलन जनआंदोलन म्हणून राज्यव्यापी असं आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रभर राबवलं जात आहे. आज आपल्याला माहीत आहे की जेव्हापासून केंद्रात या बी जे पीचं सरकार आलं तेव्हापासून मागील सहा सात वर्षापासून आपल्याला माहीत आहे का ज्या गृहिणी ज्यांच्यावर खऱ्या अर्थानं हे अर्थव्यवस्था आपल्याला माहीत आहे की अवलंबून आहे, कुटुंबाचा बोजा त्यांच्यावर आहे, तर त्यांचं आज या पि पेट्रोल आणि डिझेलची दरवाढ झाली.
पटकन बॅगमधून छत्री काढ, बॅगमधून छत्री काढ पटकन, बॅगमधून पटकन छत्री काढ.
त्याच्यानंतर आपल्याला माहीत आहे का आज किराण्यापासून तर खायच्या तेलापासून सगळ्याच किम याच्या किमती वाढलेल्या आहे. तर कुठंतरी ह्या किमती कमी झाल्या पाहिजे यासाठी संपूर्ण देशात महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या माध्यमातून आदरणीय आमच्या प्रांताध्यक्ष आदरणीय संध्याताई सवालाकी यांच्या नेतृत्वात आम्ही हे आंदोलन आज या ठिकाणी कलेक्टर ऑफिसच्या समोर करत आहोत.
मध्ये बघ, रेनकोट घ्या.
आपल्याला माहीत आहे की देशात आज कोविडमुळे जे परिस्थिती उद्भवली, मागील दोन वर्षापासून हातावर आणून पानावर खाणारे जे माझे बांधव आहे, भगिनी आहे, मोलमजुरी करणारे आहे, तर या कोविडमुळे त्यांच्या हातचा रोजगार गेला आणि खरोखर त्यांना उपासमारीची वेळ या ठिकाणी आली आहे.
भेटली? ठीक आहे, राहू दे. नाही नाही, छत्री रे.
तर एवढं सगळं असताना सुद्धा आपण पाहत आहोत की दिवसेंदिवस केंद्र शासन आपल्या रोजच्या वापरातल्या ज्या वस्तू आहेत त्याच्या किमती ह्या दिवसेंदिवस वाढताना दिसत आहे.
माझ्या मोठ्या ह्याच्यातच आहे.
तर कुठेतरी या किमतीत घट झाली पाहिजे यासाठी आमचं हे आंदोलन आहे. आणि जोपर्यंत हे आंदोलन या ठिकाणी आम्ही या आमच्या रास्त मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण होणार नाही तर सतत आमचं हे आंदोलन समोरील पंधरवाड्यात असंच महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या तर्फे तसंच महिला प्रदेश काँग्रेसच्या माध्यमातून संपूर्ण देशभरात हे आंदोलन राबवण्यात येणार आहे.
ठीक आहे.